नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण मिसळ पाव कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य चला तर मग पाहूयात. इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, तीन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, सात ते आठ लसण पाकळ्या, दोन इंच आले घेतलेला आहे, पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एक छोटा खोबऱ्याचा तुकडा, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने घेतलेले आहे. हे सर्व मी वेगवेगळं भाजून घेतलेलं आहे. आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची छान वाटण बारीक करून घेणार आहे. आता मी एका डिशमध्ये इथं दोन चमचे कोल्हापुरी तिखट, एक चमचा काश्मीरी तिख लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला काढून घेतलेला आहे. प्रथम मी मटकी बनवून घेणार आहे. आता त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालून तेल गरम झाले की जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्ता, जिरे, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दोन ते तीन पाण्याने धुतलेली मटकी घालून घेणार आहे. मटकी छान भाजून घ्यायची, चांगली क्रंची होईपर्यंत. मटकी भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी वाफ आणणार आहे. मटकी जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे, थोडा कण लागेल अशीच ठेवायची आहे. एक दोन मिनटं झाकण ठेवल्यानंतर बघा आपली मटकी शिजून इथं तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊया. आपली मटकी इथं शिजून तयार आहे. आता मी मिसळचा कट बनवायला घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. त्यामध्ये तेल गरम करून जिरे, मोहरी, हिंग घालून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता तो छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा बेसन घालणार आहे. बेसन घालून बेसन यासाठी घालायचे की त्यामुळे आपल्या मिसळचा कट छान मिळून येतो, घट्ट येतो म्हणून घालणार आहे. चव पण छान लागते. आता ते मेस बेसन छान भाजून झाल्यानंतर आपण डिशमध्ये काढून घेतलेले पावडर मसाले सर्व घालून एकजीव करून घेणार आहे. व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेणार आहे. त्यानंतर मी इथं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं जे आपलं वाटण होतं ते यामध्ये ॲड करून घेणार आहे. ते पण छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे वाटण भाजण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ जाणार आहे. मधून मधून त्याला छान हलवत राहायचं, नाहीतर ते कढईला खाली लागू शकतं. म्हणून आता मी थोडं पाच मिनटं झाकण ठेवणार आहे. झाकण मधून मधून काढून बघणार आहे. पंधरा मिनिटानंतर आपण तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपल्याला जेवढा मिसळचा कट बनवायचा आहे त्याप्रमाणे गरम पाणी ॲड करायचं आहे. इथं गार पाणी नाही घालायचं. त्यानंतर बघा बारीक गॅसवरती याला उकळी आणायची आहे. एक दहा मिनटं छान शिजून द्यायचं आहे आणि त्यानंतर वरून कोथिंबीर घालून आपला मिसळचा कट तयार आहे.
तुम्ही बघू शकता आता आपली मिसळ इथं खाण्यासाठी तयार आहे. किती सुंदर दिसते आपली मिसळ.